मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्याभरामध्ये जी गोष्ट ट्रेंडिंगमध्ये आहे ती म्हणजे शिव्या. एका पर्टिक्युलर व्यक्तीच्या तोंडातून आपण बरेच जण शिव्या ऐकत असाल, छोटे मोठे व्हिडिओ पण तुम्ही पाहिले असाल. आता मला त्या व्यक्तीवर काहीही म्हणायचं नाही आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शिव्यांचे काय प्रकार आहे, आईवरून किती शिव्या दिल्या जातात आणि मुलींनी शिव्या दिल्या की कसं काही लोकांना वाईट वाटतं, पुरुषांनी दिलेल्या चांगलं आणि मुलींनी देणं वाईट असंही काही लोकांचं म्हणणं असतं. तर काही लोकांना असं वाटतं शिव्या कोणीही कधीच देऊ नये आणि काही लोकांना असं वाटतं नाही शिव्या देणं चांगलं असतं. तर या सगळ्या गोष्टीची थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. तर आणि शिवाय आज मराठी भाषा गौरव दिवस पण आहे. आता जेव्हा आपण एखादी भाषा म्हणतो तर त्याचे काही क्रायटेरिया असतात, जसं की त्या भाषेमध्ये तिचे स्वतःचे शब्द असायला हवेत, तिच्या म्हणी असायला हव्यात, वाक्प्रचार असायला हवे, त्या भाषेमधलं साहित्य असायला हवं, कविता संग्रह, नाटक, हे सगळं जेव्हा एखाद्या भाषेमध्ये असतं तेव्हा तिला आपण भाषा म्हणून रिकग्नाईज करतो. तर हे सगळे जरी क्रायटेरिया असले तरी अजून एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे, तो म्हणजे त्या भाषेमध्ये अस्सल शिव्या असायला हव्यात, म्हणजे त्याशिवाय इतर कोणत्याही भाषेमध्ये नसतील. उदाहरणार्थ मराठीमधली एक शिवी साधी द्यायची झाली तर ती म्हणजे थुत्रीच्या. आता ही शिवी तुम्हाला दुसऱ्या कुठल्या भाषेमध्ये अशी नाही सापडणार, म्हणजे आणि या शिवीचं ट्रान्सलेशन नाही करता येत. हिंदीमध्ये तुम्ही नाही म्हणू शकत ट्रान्सलेट करून, किंवा इंग्लिशमध्ये पण ट्रान्सलेट नाही करू शकत. तर ह्या ज्या शिव्या ह्या ओरिजिनल मराठीतल्या शिव्या आणि अशा अजून असंख्य शिव्या आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला जर काही आठवलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुम्हाला वाटत असेल की शिव्या देणं हे चांगलं की वाईट, तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही असं नका बघू दोन टोकं, चांगलं किंवा वाईट, त्याच्यामध्ये काहीतरी बघता येतंय का हे पाहूया. एक गट आहे तो म्हणजे शिव्या देणं चांगलं आहे असं म्हणणारा. त्या गटाचं समर्थन असं असतं, आणि शिवाय फ्रॉइड म्हणून जो एक मानसशास्त्रज्ञ होऊन गेलेला आहे त्यांनीही असं म्हणलेलं आहे की पृथ्वीवर जेव्हा पहिली व्यक्ती अशी होती जिने हातात दगड घेऊन समोरच्याचं डोकं फोडण्याऐवजी शिवी दिली, त्या व्यक्तीने खूप मोठी क्रांती केली असं फ्रॉइडने लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे फ्रॉइडला थोडक्यात हे म्हणायचं आहे की एखाद्या व्यक्तीचा वाद होत जातो, तो वाद होत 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 इतका वाढत जातो की एका क्षणाला हिंसा होणार आहे अशी परिस्थिती निर्माण होते, कुणाचं तरी जीवाला खूप इजा होऊ शकते अशी परिस्थिती निर्माण होते. आणि त्या परिस्थितीमध्ये जाईपर्यंत एक मधला टप्पा येतो वादामधला, आणि तो मधला टप्पा किंवा मधला थांबा म्हणजे शिवी आहे. म्हणजे मला किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीची इतका राग येतोय, भांडण होतं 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 आणि असा राग येऊन एकमेकांना मारणार आता तुम्ही, आणि त्याच्या आधी जर तुम्ही जोरजोराने शिव्या दिल्या समोरच्या माणसाला तर तुमचा जो राग आहे जो हिंसेमध्ये कन्वर्ट होणार होता तो राग त्या शिवीमधून निघून जातो. ओके. आणि कुठेतरी हिंसा होणार असेल तर ती टळते असं या लोकांचं म्हणणं आहे. शिवाय काही लोक शिवीचं समर्थन देताना असे म्हणतात की शिवी देताना आम्हाला प्रत्येकच वेळेला समोरच्यावर टीका करायची असते असे नाही, किंवा वाईट बोलायचं असतं असे नाही. बोलता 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 शिव्या द्यायची इतकी सवय झालेली आहे की आम्हाला शिव्या दिल्याशिवाय बोलताच येत नाही. दर दोन वाक्यानंतर आम्ही शिवी देतोच किंवा आम्हाला करमतच नाही, किंवा आम्ही लाडात पण एकमेकांना जेव्हा बोलत असतो तेव्हा लाडांनी पण आम्ही शिवी देऊनच हाक मारतो. तर हाही एक आहे की आम्ही जीव लावण्यासाठी पण शिव्यांचा वापर करतो असं म्हणणारेही लोक आहेत. आपण पाहत असाल की खेडेगावामध्ये अनेक लोक खूप शिव्या देतात. कोल्हापूरच्या काही शिव्या प्रसिद्ध आहे, विदर्भामध्येही शिव्या प्रसिद्ध आहेत. गावाकडे लोक तर सर्रास शिव्या देतच असतात आणि प्रत्येक वेळेला त्या शिवीचा अर्थ हा कुणाला तरी कुणाविषयी तरी भांडण झालं आहे म्हणूनच नसतं. अनेकदा थोडासा राग आला, चिडचिड झाली, काही झाले की आपल्या तोंडातून जे पहिल्यांदा निघतं, पहिल्यांदा जो उच्चार निघतो तो असतो एखादी शिवी. तर हा शिवी देणं हे चांगलं आहे, काही नाही होत, मेंटल हेल्थसाठी चांगलं असतं, आपलं काहीतरी निघून जातं, रिलीज होतं असं म्हणणारा एक गट आहे. दुसरा गट आहे तो म्हणतो नाही, शिवी नाही द्यायला पाहिजे, शिवी देणं हे वाईट आहे, नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. तर हेही आहे. आता उदाहरणार्थ समजा संवैधानिक पदावरच्या व्यक्ती आहेत, पंतप्रधान पदाची व्यक्ती आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे किंवा न्यायालय आहे किंवा इतर कुठल्या तरी पदावरच्या व्यक्ती, त्यांच्याविषयी आपल्याला खूप राग अर्थातच येऊ शकतो. त्यांनी जर चुकीचं केलं तर राग येऊ शकतो. आपण त्यांना ते चूक आहे, ते बरोबर नाही आहे, त्यांनी हे केलं ते केलं अशा चुका दाखवू शकतो. पण त्यांना अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये शिव्या पब्लिकली देणं, त्या शिव्या रेकॉर्ड होणं आणि हे बिलकुल चांगलं नाही. म्हणजे शिव्या अशा प्रकारे देऊ नये. ठीक आहे, मनातल्या मनात तुम्ही राग काढू शकता, पण ह्या पदावरच्या व्यक्तींना दिलं तर ते बरं नाही वाटत किंवा उगीच काही गरज नाही आहे, कोणाच्या काही चूकही झालेली नसेल तरी काही लोकांना असं असतं ना की एखादी व्यक्ती खूप चांगली आहे तरी पण येऊन जाऊन तिला शिव्या देण्याची सवय असते. शिवी हा शब्द मी म्हणते आहे, टीका करणं असं नाही. तर लोकांना असे म्हणायचं असतं की नाही, शिवी देऊ नये. बरं, जे लोक शिवी देऊ नये असं म्हणतात त्या लोकांना जर एखाद्या वेळेला मुलीच्या तोंडून शिवी ऐकली, ओके, म्हणजे एक काका भेटले होते आणि ते असं परवाच्या दिवशी मला म्हणत होते की काय त्या मी कट्ट्यावर बसलो आणि तिथे कॉलेजच्या 2-3 मुली आल्या आणि त्या काय शिव्या देत होत्या, बापरे, इंग्रजीमध्ये मराठीमध्ये, शी कसं वाटतं ते. आता त्या काकांचा त्यांना काय म्हणायचं हे मी समजू शकते, पण मला थोडक्यात हे वाटलं की त्या काकांना हे म्हणायचं आहे की मुलांनी जर शिव्या दिल्या तर काय हरकत नाही, म्हणजे मुलं देऊच शकतात, पण मुली शिव्या देत आहेत.
आता जर जेव्हा तुम्ही असं म्हणता की राग व्यक्त करणे, चिडचिड व्यक्त करणे किंवा काहीतरी खूप आतून येत असेल तर त्यातून शिवी निघते. ओके, शिवी हा राग व्यक्त करण्याचा मार्ग आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा तो मार्ग फक्त पुरुषांनाच का उपलब्ध आहे असं काही लोक विचारतात. मग राग व्यक्त करण्याचा हक्क महिलेला सुद्धाही आहे, है ना. तुम्ही बायस्ड असू शकत नाही, तुमची वागणूक अशी दुय्यम असू शकत नाही की अशा प्रकारे राग फक्त पुरुषांनीच व्यक्त करावा. मग तुम्हाला जर शिव्या देऊ नये असं वाटत असेल तर मग तुम्ही माणसांना किंवा तुमच्या मुलामुलींना दोघांनाही सारखंच म्हणायला पाहिजे की शिव्या देऊ नये. ओके, कुणाच्या समोर, खूप लोकांसमोर, अनोळखी लोकांसमोर खरं तर देऊ नये. खूपच आपले जवळचे लोक असतील आणि त्यांच्यामध्ये तुमचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे आणि तुम्हाला माहिती आहे की ते तुमचं काहीही तुम्ही बोललं तरी त्यांच्या याच्यात तुमच्या रिलेशनशिपमध्ये काही फरक नाही पडणार आहे, तर त्यावेळेला ते येऊ शकतं अर्थात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कळलं असेल की मला शिवी देणं चांगलं किंवा वाईट असं काही म्हणायचं नाही आहे. प्रसंग कोणता आहे हे पाहून शिव्या देणं हे काही वाईट नाहीच आहे. प्रत्येक भाषेमध्ये शिव्या आहे, जगामध्ये अशी कोणतीच भाषा नाही की त्या भाषेमध्ये शिव्या नाही आहेत. परवा राजन गवस यांचं मी एक आर्टिकल वाचत होती, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलं की आपल्याकडच्या शिव्या या आईवरूनच जास्त आहेत. म्हणजे त्यांनी तर शिव्यांचा एक संग्रह केला आणि त्यांनी सांगितलं की या माझ्या शिव्यांच्या संग्रहापैकी 600 शिव्या ह्या आईवरून आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आईवरून शिव्या नाही द्यायला पाहिजे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या व्यक्तीचा आपण इतका आदर करतो आणि ह्या जर शिव्या पाहिल्या तर असं आपल्याला कळतं की जणू काही आईचं प्रत्येक अंग हे शिवी देण्यासाठीच वापरलेलं असतं शिवीमध्ये. आता तुम्ही आईवरून असलेल्या शिव्या आठवून पहा, आईवरून आहे, बहिणीवरून आहे, मामीवरून आहे, आत्यावरून आहे. आपल्याकडे बायकांवरून जास्त शिव्या आहेत, पुरुषांवरून कम्पॅरेटिव्हली त्या कमी असतील आणि बऱ्याच शिव्या या न्यूट्रलच असतात. तर राजन गवस यांचं म्हणणं आहे की जर आता जसं की आपल्याकडे ॲट्रॉसिटी हा एक कायदा आहे, म्हणजे कुणालाही तुम्ही जातीवरून खालच्या समजल्या जाणाऱ्या ज्या जाती आहेत पुरातन काळापासून त्यांना जातीवरून जर तुम्ही काय बोललात, ॲट्रॉसिटीचा कायदा लागू शकतो, तुम्हाला अटक होऊ शकते. तर राजन गवस असं म्हणाले की जर स्त्रियांना ॲट्रॉसिटीचा हक्क मिळाला तर आईवरून असलेल्या या सगळ्या शिव्या नष्ट होऊ शकतील. कारण जसं तुम्ही एखाद्याच्या जातीवरून शिवी नाही देऊ शकत, तसं मग तुम्ही बाईवरून कसं काय शिव्या देता? असं एखादी बाई म्हणू शकते ना की मला तू कसं काय आईवरून घाण शिवी देतो आहे, आणि मग ॲट्रॉसिटी लागू शकते. तर राजन गवस यांचं म्हणणं आहे की ह्या ज्या महिलांना धरून ज्या शिव्या आलेल्या आहेत त्या प्रामुख्याने स्त्रियांचं दुय्यमत्व, त्या किती आपल्या सोसायटीमध्ये असंही वागणूक जी मिळालेली आहे ती आपल्याला दृश्य पातळीवर नसली तरी बायकांना हे खरंच फील होतं की थोडीशी दुय्यम वागणूक ती आहे आणि या सगळ्या शिव्यांमधनं ही दुय्यम वागणूक जी आहे ती आपल्याला दिसते. आता काही लोकांनी मागे बॅनर केले होते, जसे की आईवरून शिव्या आहे, शिवी आहे एखादी की काय, आता मी ते म्हणणार नाही की तुझ्या आईला आणि पुढे असं काहीतरी, तर हिलाच तुम्ही बापावरून करू शकतो का?
तुझ्या बापाला आणि पुढे काहीतरी असं म्हणू शकतो का? पण असं जर तुम्ही ऐकणार तर तुम्हाला खूप वाईट वाटेल, कसं काय हे बापावरून कसं काय शिवी देतो. पण तसंच तुम्हाला आईवरून जेव्हा शिवी येते तेव्हाही वाटलं पाहिजे. मला असं वाटतं की बाईवरून या ज्या शिव्या आहेत त्या खरं तर आपल्या समाजातून आपण कमी कमी करत प्रयत्न केला पाहिजे की ती येणार नाही आपल्या तोंडातून. शिव्या येतातच, अर्थात आपल्याला खूप राग आला की पटकन शिवी येते, पण आपण प्रयत्न केले पाहिजे की फिमेलवरून, फिमेलच्या कुठल्या तरी पर्टिक्युलर अंगावरून, ऑर्गन्सवरून ज्या शिव्या येतात ते आपण टाळायला पाहिजे. आणि राजन गवस सरांचंही हेच म्हणणं होतं की ह्या ज्या शिव्या आहेत या भाषेमधून पण हेच दाखवायचा प्रयत्न करतात की स्त्रियांना या आपल्या समाजामध्ये किती दुय्यम वागणूक आपण देतो. आता इथे थांबूया. Thank you so much.